Hi Vaishnavi, Max महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे.
Hello. धन्यवाद.
मी ज्ञानदा कुलकर्णी, फाउंडर विंटेज एलिफंट, आणि मॅक्स महाराष्ट्रामध्ये आज बेसिकली इथे बोलवण्याचं एक खूप महत्त्वाचं कारण आहे.
हं, हं.
ते म्हणजे आम्ही एक ना सध्या बघतोय की एक एक प्रकारे जो शिफ्ट आहे, म्हणजे इन्व्हेस्टमेंटचा शिफ्ट आहे, त्याच्यानंतर बिझनेसचा शिफ्ट आहे.
हं, हं.
बघत आलोय की गेले बरेच वर्ष, म्हणजे आपण एक साधारण मागचे एक दहा वर्ष सोडले तर त्याच्या आधी बरेच वर्ष एक नोकरीकडे जाण्याचा खूप कल असायचा.
हं, हं.
नोकरी म्हणजे सेफ, त्याच्यामध्ये काइंड ऑफ नेहमी पगार येतो, असा एक ॲटिट्यूड असायचा.
बरोबर.
बघायला गेलं तर माझे ग्रँड पेरेंट्स, माझे पेरेंट्स, प्रत्येक जनरेशनमध्ये हे आपण पाहत गेलेलो आहे.
बरोबर.
आणि त्यानंतर मी आता तुला भेटतेय की जिथे थर्ड जनरेशन बिझनेस आहे. कसं वाटतं याबद्दल तुला?
या. नाही, खूपच अ, छान गोष्ट आहे. मला तेवढंच आनंद पण आहे आणि तेवढंच रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे माझ्यावर. बट ते सगळं अ, धरून मला असं वाटतं आता हे जे शिफ्ट आहे, it is because आता आपल्या प्राईम मिनिस्टरनी पण मेक इन इंडिया मुवमेंट केलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्या स्टार्टअप्सला पण भरपूर फंडिंग आहे आणि जे न्यू न्यू अपॉर्च्युनिटीज आपल्या कंट्रीमध्ये आत्ता उपलब्ध आहेत ते it is very motivational आणि भरपूर आता आपण शार्क टँक बघतो, you seen so many companies come and prosper and take it ahead.
Correct,
तर I think हे सगळं बघून सगळ्यांकडेच मला असं वाटतं आपण जे इंडियन्स आहोत, we have that jugaad aspect आणि we you know we can take it, we can just we have always been someone की आपण छोट्या गोष्टीतनं मोठं काहीतरी आपण आविष्कार करू शकतो.
yes yes correct.
तर I think आत्ता जे आपलं इकॉनॉमी बूस्ट होते, जे आपली गव्हर्नमेंट आपल्याला सपोर्ट करते, तर everyone is taking an advantage of that. आणि बिझनेस करायचा म्हणला तर स्वतःचा बॉस होण्यापेक्षा अजून I don't think काही बेटर आहे. आणि I think you get the leeway to you know work according to your own hours. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही ग्रोथ करू शकता. Nonetheless, I'm not saying job is bad. Job is also has its pros and cons. But uh, I'm saying just it suits better and uh, I think तुम्ही तुमची फुल पोटेन्शियल लावू शकता. So I think that is what is attracting the new generation in that field. That's what my you know thought is.
Yeah, I mean, now you are saying this, एक गोष्ट थोडंसं लक्षात अशी येते की आपल्याकडे मे बी थोडंसं फ्रीडम आहे. एक आपण असं बघतो की चूज करण्याचं जे फ्रीडम म्हणतो आपण, तर ही कपॅसिटी आहे की तुझं सुद्धा बॅकग्राऊंड फायन फॅशनमधनं येतं आणि फॅशनमधनं इकडे शिफ्ट होणं आणि त्याच्यानंतर वडिलांचा बिझनेस पाहणं खूप मोठा, खरं बघायला गेलं तर शिफ्ट आहे आणि एक मोठा डिसिजन पण म्हणता येईल.
Right. Switch. Yeah. हो.
तर त्याच्या मागचं कारण जरा सांगू शकशील?
सो जे मी डिझाईन केलं आहे, आम्हाला डिझाईनमध्ये सगळ्यात पहिले तर शिकवता टू have empathy. तर अ, माझा नेहमी असं, आता before joining my business I have also worked in with an N G O in Assam. तर मी असं प्राण्यांसोबत खूप काम केलं आहे. सो I have understood की एम्पथीनी तुम्ही कसं कुठली गोष्ट डिझाईन करू शकता.
तीच फिलॉसॉफी मी माझ्या या बिझनेसमध्ये वापरायचा प्रयत्न करते, कारण ही बघायला गेलं तर एक सर्व्हिस इंडस्ट्रीच आहे आणि आपण स्वतःला एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर न बघता एक सर्व्हिस प्रोव्हायडर जर बघितलं तर आपल्याला आपल्या क्लायंटचे गरजा समजणं I think खूप अत्यंत गरजेची गोष्ट आहे. तर तेच मी माझा अप्रोच तिकडच्या इकडे असं आणते आणि I think perfect एक बॅलन्स साध्य करून मी ते पुढे न्यायचा प्रयत्न करते. आणि it has helped me, म्हणजे माझ्या जनरेशनच्या मुलांसोबत बोलायला त्यांना I can you know give them आमचे एक्झाम्पल्स आणि हेल्प देम अंडरस्टँड आणि त्यांचे मी पेन पॉईंट समजू शकते, because तेच मी चार वर्ष शिकली आहे माझ्या शिक्षणामध्ये.
Correct
सो I think माझं background has only helped me and एक थोडा नवीन दृष्टिकोन मी आणते, कारण माझ्या घरात सगळे इकॉनॉमी आणि फायनान्समध्ये एम बी ए केलेले लोक आहेत. सो मी एक थोडा वेगळा माझा नजरिया आणते. So I think it becomes a perfect अशी खिचडी जी good for the clients portfolio, I think.
correct correct नाही, क्लायंट्सना मॅनेज करणं खूप म्हणजे कसं असतं, प्रत्येक क्लायंट वेगळा असतो, मग त्याच्या वाईज डील करणं, साधारणपणे आपल्या वयाच्या क्लायंट सोबत डील करणं मे बी you know एक प्रकारे आपण रेफरन्स देऊ शकतो म्हणून समजत असेल, पण जे थोडेसे आपण काय म्हणतो मिलेनियलच्या एजमधले आहे, जे थोडंसं फॉर्टीजमध्ये येतात, थोडी रिजिडिटी मे बी कधी कधी जास्त असते, त्यावेळेस तुम्ही कसं क्लायंटला हँडल करता किंवा कसं तुम्ही बेसिकली हे प्लॅन करता की this is this is a better opportunity for your portfolio, किंवा कसं तुम्ही त्यांना समजवता?
हो हो आम्ही दरवेळेस पहिले तर रिस्क प्रोफायलिंग करून घेतो क्लायंटचं आणि सगळ्यात पहिले आमचा मोठा प्रश्न तो असतो की तुम्ही तुमची टाईमलाईन डिस्क्राईब करा, तुमचा गोल डिस्क्राईब करा. जर तुमचा गोल स्पेसिफाईड आहे आणि आपण एक टाईमलाईन ठरवू शकतो की या या गोलसाठी आम्हाला मुला माझ्या मुलाचं दहा वर्षांनी लग्न करायचं आहे, तर आता मला दहा वर्ष तर गुंतवायचे आहेत पैसे, मी दहा वर्ष ट्राय करेन की मी ला हात लावणार नाही त्या पैशांना. मग आपण तशा प्रोडक्ट सुचवू ज्याच्यात थोडी रिस्क जास्ती आहे, पण ते मॅनेज होईल because you can cover the cycles. तर बेसिकली I think जे एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरचं काम आहे ते इमोशन you know त्यांचे केटर करणं आणि टू बस त्यांचं इमोशनल मॅनेजमेंट करणं. I think आम्ही तेच ट्राय करतो rather than you know selling something, we just try to understand की त्यांना काय हवं आहे. बस I think bus if you listen to your clients, your you know half your job is done. आणि तेच आपल्याला सांगतात आपण काय पाहिजे and then it's easy to you know pitch your product. So ते अप्रोच आम्हाला फार you know helpful राहिला आहे. आणि मेन म्हणजे जसं आम्हाला लेगसी आहे तर विश्वास हे खूप मोठं फॅक्टर ठरलं आहे, ज्याच्यामुळे you know it's been easy for us. So yeah
Correct. आता तू बिझनेसमध्ये आलीयस तर तुला काय वाटतं पुढच्या दहा ते पंधरा वर्षामध्ये एक जेनझीच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने, कारण आता जेन अल्फा एक्झिस्ट करतो आणि एक पुढच्या वीस वर्षानंतर ते इन्व्हेस्ट करायला लागणार आहेत, so what you think about that, की जी सिस्टीम आहे किंवा You know investment pattern आहे तो कसा चेंज होईल किंवा कसा you know technology आणि ए आयच्या दृष्टीने डेव्हलप होईल, तुला काय वाटतं याबद्दल?
yeah yeah नाही, आता आपल्याला खरंच ह्याच्याकडे लक्ष द्यावंच लागणार आहे, because so फार जे पण आधीच्या आमच्या fathers, you know all of a second जनरेशनच्या फादर्सनी जसा बिझनेस केला आहे, त्याच्यात एवढा टेक्नॉलॉजीचा उपयोग नव्हता, because both sides तेवढा अंडरस्टँडिंग नव्हता. बट आता it is the need of the hour. आपल्याला त्याच्याशिवाय काही पर्याय नाही आहे. तर I think just being available, जिकडे हे सगळे जनरेशन आहेत on social media, you know त्यांना शॉर्ट फॉर्म कॉन्टेंटमध्ये, तुम्ही त्यांना काही अडवायला नाही पाहिजे की नाही क्रिप्टो नका करू किंवा हे नका करू.
Yeah.
हां, करा, बट त्यासोबत तुम्ही हेही करा आणि तुम्ही बघा तुमचं रिटर्न्स तुम्ही offers after a stipulated time कसं आहे.
Yeah.
If you give them, if you don't point them की नाही तुमचं हे चुकतंय, ते चुकतंय, if you support them, I think they do listen. आणि जस्ट बिंग the, आजकालचे मुलं काही न्यूज बघत नाहीत. All of them, they are on their phones watching reels and you know YouTube shorts. तर बस, I think if you are present where they are, तर you can you know form a bond आणि then it it the journey is easier.
Correct correct that's how maybe पुढच्या पंधरा वर्षामधली Industry असणार आहे.
Yeah. You need to be present digitally, otherwise you know people are not gonna know where you are and तुमचं सिस्टम कसं आहे, तुमची क्रेडिबिलिटी काय, because this generation you know आता एक साधं काही गोष्ट घ्यायची असेल तरी दहा जागी सर्च करते. They need to see की इथे काय भाव आहे, काय इकडे चांगला माल आहे का, तर ही गोष्ट तर ते बघणारच.
Correct.
So you have to have a digital presence, I think, आणि half of your work is then sorted. And of course systems असे पाहिजे की आता फिजिकली काही देण्यापेक्षा जर त्यांना घर बसल्या ब्लिंकिट सारखं जर इन्स्टंट सर्व्हिस मिळाली तर I think it's easier.
क्या बात आहे. हा जो नवीन पर्स्पेक्टिव्ह आहे, ब्लिंकिट सारखं म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्सची सर्व्हिस, हा जो एक नवीन आयडिया आपण म्हणतोय.
Yeah,
Thank you so much Max महाराष्ट्रामध्ये आल्याबद्दल आणि you know तुझे आयडियाज आणि advice maybe you know can bring something different, right, from this conversation.
so much.
Thank you so much.
Thank you.
Stay connected with Max Maharashtra.
Yes, definitely. My pleasure. Thank you.
Thank you.